घरकुल योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे घरकुलामध्ये तुमचा नंबर लागला का, यादी कशा पद्धतीने पाहायची आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर यामध्ये घरकुलाची नवीन यादी आली की नाही ते तुम्ही इथून चेक करू शकता. घरकुलाबद्दल जे काही रिलेटेड संपूर्ण माहिती आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर आपल्या जे काही सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. सर्वप्रथम येथं आल्याच्या नंतर आता आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. दोन नंबरचं जे काही ऑप्शन आहे इथं, तर यामध्ये आपल्याला आता रिपोर्ट म्हणजे जे काही यादी पाहायची आहे की त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही, तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते तालुके आहेत, कोणकोणते गाव आहेत व को कोणाकोणाची नाव आहेत, तर नावानुसार देखील तुम्ही यादी चेक करता येणार आहे. रिपोर्टवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजना, तर इथं ग्रामीण विकास मंत्रालय अशा प्रकारचं दिसेल. तर आता थोडं खाली यायचं आहे. तर आता आपल्याला बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे जे आता आपण यादी चेक करणार आहोत व्हेरिफिकेशनची, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ते ऑप्शन इथं जे काही सर्च करू शकता किंवा तुम्ही खाली यायचं थोडं. खाली आल्यानंतर सोशल जे काही तुम्हाला दिसेल यामध्ये, तर यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन्स, तर आता आपल्याला डिटेल्स पाहायची आहे. तर त्यासाठी आपल्याला या बेनिफिशरी डिटेल्स वन फॉर व्हेरिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता आपलं सर्व ओपन झालेलं आहे. तर आता इथं आल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घेऊ. आपलं महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र आपण इथं सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर आपलं यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यांमधील तुम्ही याद्या चेक करू शकता, तर त्यामध्ये
तुम्हाला माहिती आहे.
तर त्यामध्ये आपण कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करणार आहे. यामध्ये पहिला जो यामध्ये अहमदनगर, दुसरा अकोला, अकोला झाल्याच्या नंतर इथं अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला की नाही व तुम्हाला तुमच्या यादीमध्ये किती दिवसापासून नाव आलेलं नाही व याचा जे काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. तर डेमोसाठी आपण एखादा अकोला इथे सिलेक्ट करून घेतलेला आहे.
तर त्या अकोल्यामधील जे काही तालुक्यांची यादी आहे ते तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तर यामध्ये तुमचा तालुका आहे का चेक करा. तर यामध्ये एखादा डेमोसाठी आपण तालुका सिलेक्ट करून घेत आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला गावाची यादी दिसेल. तर एखादं गाव आपण यामध्ये सिलेक्ट करून घेणार आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आता यामध्ये तुम्हाला दोन हजार दहा अकरा असेल, अकरा बारा असेल, बारा तेरा, दोन हजार तेरा चौदा, दोन हजार चौदा पंधरा, दोन हजार पंधरा सोळा, तर ज्याच्या यादी तुम्हाला चेक करायचे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर डेमोसाठी आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीसची यादी चेक करून घेणार आहोत. जी की जुनी यादी चेक करायची आहे तर तुम्ही इथून पंचवीस सव्वीसची देखील चेक करू शकता. तर त्यावरती क्लिक करून तर इथं आता आपल्याला पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला दाखवेल पासष्टमधून चाळीस इथं मायनस करायचे आहे. तर इथं तुम्हाला याची जी काही कॅल्सी आहे तिथून करून घ्यायची आहे. तर किती उरते ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण जी काही संख्या उरते ती इथं संख्या टाकून घेऊया. टाकल्यानंतर आता आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता यादी इथं आलेली असेल तर थोडं खाली यायचं आहे. तर खाली आल्याच्या नंतर इथं तुम्हाला जे काही दाखवण्यात आलेलं आहे, एक तर तुम्ही डाउनलोड एक्सेल फॉर्मॅटमध्ये करू शकता किंवा जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर डाउनलोड पी डी एफ यावरती क्लिक करून तुम्ही पी डी एफसुद्धा डाउनलोड करू शकता आणि एक्सेल शीटसुद्धा तुम्हाला जे डाउनलोड करायचे ते करून घ्या. त्यानंतर खाली यायचं आहे. तर इथं आता आपण इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं नावं तुम्हाला दिसत असेल तर बेनिफिशरी लिस्ट. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून घरकुलाच्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यावरती शासकीय योजना, शेतकरी अनुदान योजना, तर संपूर्ण अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे सरकारी योजना यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.